जर मराठ्यांना ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण दिलं तर ओबीसी समाजावर अन्याय होईल.
पल्लवी म्हणते, बाबा उपोषण करू नका, तुमची तब्येत तुम्हाला साथ देत नाही बाबा, मी बघते तुमच्या व्यथा, मी जाणते तुमच्या कथा. माझ्या आया बहिणीची गर्दी होती आणि त्या गर्दीमध्ये मनोज पाटलाची लेक 12 वर्षाची पल्लवी आणि मनोज पाटलाची बायको येऊन बसलेली आहे. आणि पाटलानं माईक हातात घेतला. सगळ्या मराठ्याला विनंती करतो, आपापसात बोलू नका. शेवटचे 10 मिनिटं घेणारे आणि पवाडा संपणारे. मी इकडं बोलतो ना, आपण खाली लुळचुळबुळ करावी हे शोभत नाही हो. शब्दावर लक्ष द्या, एक एक शब्द महत्वाचा आहे. 20,000चा जमाव आहे आणि मनोज पाटलाच्या हातात माईक आला आणि मनोज पाटलानं प्रबोधन करण्यास सुरुवात केलेली आहे, मराठ्यांना संबोधन केल्यास सुरुवात केलेली आहे. आणि मनोज पाटलाचा अवतार त्या दिवशी वेगळा होता. मनोज नावाच्या माणसानं निर्धार पक्का केला होता आणि पाटलाच्या तोंडातून शब्द बाहेर पडू लागलेला आहे. एक तर आरक्षणाची विजय यात्रा निघेल, एक तर आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नाहीतर माझी अंत यात्रा निघेल. मराठ्यांनो, तुमच्या आमच्या लेकराच्या भविष्य काळासाठी मनोज पाटलानं 29 ऑगस्ट 2023 रोजी मरण स्वीकारलेलं हो, मरण. आणि जेव्हा जेव्हा मराठी मरण स्वीकारतात तेव्हा शत्रूला शरण यावं लागतं. हा मराठ्यांचा इतिहास आहे. अशी गर्दी होती आणि या गर्दीमध्ये माझ्या आईंनो, माझ्या बहिणींनो लक्ष द्या, तुमच्यासाठी स्पेशल हा विषय तुमच्यासाठी आहे. एक एक वाक्य महत्वाचं, लक्ष द्या. या गर्दीमध्ये पाटलाची 12 वर्षाची लेक आहे आणि या गर्दीमध्ये पाटलाची बायको आहे. मुलीला माहित आहे, पल्लवीला माहित आहे, बाप जिद्दी आहे, आपला बाप जे बोलतो ते करून दाखवतो. इकडे लक्ष द्या, कॉलेजच्या मराठ्याच्या मुलीनो इकडे लक्ष द्या.
आपल्या मुलीला माहित आहे, 12 वर्षाच्या लेकीला माहित आहे, आपला बाप जिद्दी आहे, आपला बाप जे बोलतो तो करतो. ए माझ्या मराठ्याच्या मुलीनो, ए माझ्या कॉलेजच्या ताईनो, तुमच्यावर ओरिजिनल प्रेम तुमचा बाप करतो ग, तुमचा बाप करतो. शेवटी बाप आहे. आणि त्या पल्लवीच्या डोळ्यातून गळागळा पाण्याच्या धारा वाहू लागलेला. तिला माहित आहे आपला बाप जिद्दी आहे, आपला बाप जे बोलतो ते करतो. आणि या गर्दीमध्ये पाटलाची बायको आहे हो. ए माझ्या आईनो, ए माझ्या बहिणीनो, जर मनोज पाटलाची बायको कामाला नाही गेली ना तर चूल पेटत नाही. एवढी परिस्थिती हलाख्याची आहे, एवढी परिस्थिती नाजूक आहे. का तर मराठ्याचा संसार सुखाचा झाला पाहिजे. जर पाटलाची बायको म्हणाली असती तर कुठे नादी लागता या मराठ्याच्या, आणि काय दिलं या मराठ्यांनी, आपला संसार बघावा. नाही हो, जवळून पाहिलं या शाहीरने या कथा पाटलाची. 7 वर्ष झाले मी काम करतो, रात्रंदिवस चिंता मराठ्याच्या अवलादीची आहे, रात्रंदिवस तळमळ मराठ्याच्या लेकीची आहे. तर पाटलाची बायको काय म्हणते आहे, अहो अहो तुम्ही मराठ्याची लढाई लढा, तुम्ही मराठ्याची लढाई लढा, मी संसाराची लढाई लढते, मी संसाराची लढाई लढते. स्वतःचा संसार कोणी सुखाचा करतो? ही वेदना आहे, हा पवाडा नाही, ही व्यथा मराठ्याच्या अवलादीची आहे. ज्याचं जळतं त्यालाच कळतं. 40 वर्ष झाले मराठ्याचं आरक्षण आणि घर जळालंय. मराठ्याच्या वेदना आहे, ही मराठ्याची आक्रोश आहे, ही मराठ्याची गाथा हा शाहीर सांगतोय तुमचा माथा नीट करण्यासाठी. आणि मग या पल्लवीने वर यावं. 12 वर्षाचं लेकरू आहे, सगळ्यात जास्त जीव बापाचा मुलीमध्ये आहे. दिवाळीचा सण आला तर माझी आई माहेरला जाते आणि माहेरला गेल्याच्या नंतर आपल्या फाटक्या धोत्रातल्या बापाजवळ बसते तेव्हा बाप आपल्या लेकीला विचारतो, पोरी लेकी ये माझ्या बाळा, किती वय हो द्या हो, किती वय हो द्या, बापा आणि लेकीचं प्रेम वेगळं आहे. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, आणि ज्याला माय नाही ना त्याला माईची आणि बापाची किंमत विचारा. बाप काय असतो? आम्हाला बाप कळाला नाही, आम्हाला माय कळाली नाही. मनोज पाटलाच्या बापाचं वय 70 आहे. पटक्यातला बाप म्हणतो, लेका तू रणांगणावर जाय, तू गेला तरी चालेल, फक्त मराठ्याला न्याय दे रे. आणि बापाच्या घरी गेल्याच्या नंतर बापाने मुलीला जवळ घ्यावं आणि लेकीला विचारावं, लेकी कसं चाललंय तुझं? लेकीनं म्हणावं, बाबा मीठ मिरची आणते, बाबा मी शेतात राब राब राबते आणि तुमच्या नातवाचं शिक्षण करते. बाप नाही म्हणला, लेक नाही म्हणली. मुलीनं जर प्रश्न विचारला माईला, ए माझ्या आई मला 500 रुपये पाहिजे, लोकांच्या शेतामध्ये राब राब राबायचं आणि तुमची फीस भरायची, ही मराठ्याची आई बापच करू शकतात रे. आणि बापाने विचारावं, मुली कसं काय चाललाय संसार? मराठ्याची परिस्थिती नाजूक आहे, मराठ्यांच्या घराची परिस्थिती नाजूक झालेली आहे, तरी देखील माझी बहीण आई काय म्हणते, तुमच्या खानदानीचं नाव मोठं करते बाबा, तुमच्या खानदानीचं नाव मोठं करते. नाही कळाला. मनोज पाटील गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये असले तर मनोज पाटलाला भेटायला कोण जातंय? अगोदर मनोज पाटलाचा बाप जातोय. आणि लेकाला बाप भेटायला गेलं तर 36 हातीचं बळ बापामध्ये मुलामध्ये येत आहे. आम्हाला कळाला बाप नाही हो, नाही कळाला आमचा बाप. बंगला 5 कोटीचा बांधा आणि त्या बंगल्यामध्ये त्या दारामध्ये जर बापाची चप्पल नसेल ना तर तुमच्या बंगल्याला थुगो. कितीही कमवा, अरे कितीही पैसे कमवा, गहू पिकवण्याची ताकद माझ्या शेतकरी बापामध्येच आहे. असा हा भावनिक प्रसंग आहे. ए माझ्या आईनो, ए माझ्या बहिणीनो, या स्टेजचे नियम आहे, या स्टेजच्या मर्यादा आहे. जर बाप आमदार असला, बाप खासदार असला तर पोराला खुर्ची तयार आहे. पण इथं मनोज पाटलाच्या स्टेजवर परिवाराला एंट्री नाही, मराठ्याला एंट्री आहे पण परिवाराला एंट्री नाही. पहिला माणूस आहे.
12 वर्षाची लेक आहे. ही 12 वर्षाची लेक स्टेजवर आली. हे माझ्या मराठ्याच्या मुलीनो, कॉलेजच्या मुलीनो, शिक्षण शिकत असताना नोकरी नाही लागली तरी चालेल, फक्त माझ्या शेतकरी बापाची मान खाली करू नका. माझा मर्द मराठा शेतकरी बाप मारुतीच्या मंदिरात दर्शनाला जर निघाला ना, तर स्वाभिमानात स्वाभिमानात गल्लीतून चालला पाहिजे. ही मनोज पाटलाची शिकवण तुम्हाला हा शाहीर देतोय. खाली बसून घ्या. शेवटचे 3 मिनिटात पोवाडा संपवतो. मी बी कार्यक्रम संपवणार आहे. 12 वर्षाची लेक आहे शिवरंजन. ही 12 वर्षाची लेक पल्लवी. खाली बसा, इकडे बघा. शब्द ना शब्द सत्य आहे. ही 12 वर्षाची लेक सगळ्या मर्यादा तोडल्या पोरीनं. ए बाळानो, सगळ्यात जास्त जीव तुमच्यात असतो बापाचा. आणि पल्लवी वरी आली. वरी आल्याच्या नंतर पाटलाची हाईट आहे 35 किलो वजन आहे पाटलाचं. आणि 12 वर्षाची लेक आल्याच्या नंतर सह्याद्री सारखा बाप गुडघ्यावर टेकला. ए माझ्या बहिणीनो, ज्या माणसाने अख्खं मंत्रिमंडळ टेकलं तो बाप आपल्या मुली पुढे टेकला हो, झुकला हो. का लेकीसाठी प्रेम आहे. आणि आपल्या मुलीला पाटलाने मिठी मारली आणि आपली पल्लवी पाटलाला म्हणू लागली, बाबा ओ बाबा, उपोषण करू नका बाबा. बघा मराठ्यांनो, जर बाबाने ऐकलं असतं ना तर आपल्यावर वेळ कोणती आली असती. इथं बोलू नका, मध्ये इकडे लक्ष द्या. पल्लवी म्हणते, बाबा उपोषण करू नका, तुमची तब्येत तुम्हाला साथ देत नाही बाबा. मी बघते तुमच्या व्यथा, मी जाणते तुमच्या कथा. रात्रंदिवस पाटील तुमचं एकच म्हणणं आहे, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण. आज मनोज पाटील हिरो येतो, पण 7-8 वर्ष झाले मी बघतो पाटलाच्या डोक्यामध्ये फक्त एकच वादळ होतं, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण. आणि या पाटलानं आपल्या मुलीचे डोळे पुसावे आणि म्हणावं, बाळा मी तुझा बाप आहे, मी तुझा बाप आहे. तुझ्या डोळ्याला पाणी येतं, तुझं हृदय पीळ पीळ तुटतं, पण महाराष्ट्रातील लाखो लेकीचा मला बाप व्हायचंय.
लाखो लेकीच मला बाप व्हायचंय. MBBS ला नंबर लागतो तेव्हा माझ्या लेकीला पैसे नसतात. त्या बापाचं काळीज जेव्हा जळत तेव्हा मनोज पाटलाचं आयुष्य तीळ तीळ पिळत. लेकरामध्ये क्वालिटी आहे, लेकरामध्ये गुणवत्ता आहे, पण आमची लेकरं पाठीमाग का? ज्या माणसाला खरंच काही येतं का ती लोक घरी बसली आणि ज्या लोकाला काही येत नाही ती या देशाची राज्यकर्ती जमात बनलेली आहे. आणि बाप लेकाची मिठी पडली, कडकडून मिठी बापाला. कडकडून मिठी बापाला, मिठी बापाला, मिठी बापाला, मिठी बापा, पाणी आले डोळ्याला.
पाणी आले डोळ्याला, पाणी आले डोळ्याला, पाणी आले डोळ्याला, पाणी आले डोळ्याला, पाणी आले डोळ्याला.
आणि उपोषणासाठी जागा निवडली, उपोषणासाठी गाव निवडलं. मनोज पाटलाचं गाव आहे मातोरी, बीड जिल्ह्यातील. मनोज पाटलाची सासरवाडी शहागड आणि मनोज पाटलानं गाव निवडलं सराटी अंतरवाली. जेव्हा मनोज पाटील झिरो होते, सराटी मराठ्याचे हिरो होते. आणि उपोषणाला सुरुवात झालेली आहे. उपोषणाचे आनंदाचं वातावरण आहे. माय मावल्यांनो, 1 सप्टेंबरला 5:30 वाजता माझी आई बहीण काय करत होते ऐका. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया. असा हरिपाठ चालू होता. लाठी हमला केला हो, कोणाचे डोके फुटले, कोणाचे हात तुटले, पण सराटीचे मराठे शेवटपर्यंत झटले.
मग माझा प्रश्न आहे आईंनो बहिणींनो, आपण निषेध कोणाचा करायचा? लाठी हाणणाराचा करायचा का लाठीला आदेश देणाराचा करायचा? मग माझा प्रश्न आहे तुम्हाला, इंडियन आर्मीमध्ये पोलीस भरतीमध्ये लेकरं कोणाची? इंडियन आर्मीमध्ये पोलीस भरतीमध्ये लेकरं कोणाची? आमदाराची, खासदाराची, अदानीची, अंबानीची? अरे इंडियन भरतीमध्ये, पोलीस भरतीमध्ये लेकरं प्युअर मराठ्याची. पाकिस्तानच्या बाउंड्रीवर मरायला मराठे आणि आरक्षण चोरायला दुसरे सराटे का? सकाळपासून लाल सावंगीमध्ये पोलीस बांधवांनी बंदोबस्त दिला. माझ्या ताईंना बहिणीनं जोरदार टाळी, पोलिसाच्या नावाने जोरदार टाळी. मग श्रीमंताची धनवंताची पोरं कुठं आहे? अरे आमदाराची खासदाराची पोरं कुठं आहे? वाक्यावर लक्ष द्या, रेंज येईन. श्रीमंताची धनवंताची, श्रीमंताची धनवंताची पोरं चाटी चाटी सुंदर गाल, ते झाले मालामाल, मराठ्या तू झाला रे कंगाल. ती लोक मालामाल झाली, आम्ही नाही रे. पोलिसाचा निषेध करू नका, निषेध करा देवेंद्रजी फडणवीस साहेबाचा. मुंबईला तिघांनी पत्रकार परिषद घेतली. तुम्हाला वाटत असेल शाहीर घोगरे घाबरत नाही. घरात सडून मरण्यापेक्षा मराठा आरक्षणावर लढून मेलेलं 10 पट फायद्याचं. अरे मी उद्या असेल, मी उद्या नसेल, गुगलवर जा, जगातील सर्वात मोठी सभा टाका, त्या सभेची सुरुवात हा शाहीर करतोय. अजून काय पाहिजे आणि काय दिलं पाहिजे? मुंबईला तिघांनी पत्रकार परिषद घेतली, तीन तिगडन काम बिघड, तिघ तिघ. नेमका मुख्यमंत्रीच कोण आहे मला कळतच नाही. माझा प्रश्न आहे सगळ्या बांधवांना, बघा प्रश्न लय खास आहे. ते म्हणाले कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, प्रश्न गंभीर निर्माण होऊ शकतो. देवेंद्रजी साहेब, कायदा सुव्यवस्था प्रशासन फक्त आम्हालाच, फक्त आम्हालाच, कायद्याचा धाक फक्त आम्हालाच, आणि तुम्ही खुशाल धाब्यावर बसून नियम मोडायचे, ही कोणती सत्ता आहे? म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणतात, ही न्याय व्यवस्था कैकांची रखेल झाली, ही न्याय व्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा कोणा मांडू, कारण इथली व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली.
आई, या देशात लोकशाही, या देश जर लोकशाहीवर चालत असता तर असं आमच्या आईला बहिणीला 4-4 तास उन्हामध्ये तळपण्याची गरज नसती. माझ्या शेतकरी बापाला उन्हामध्ये तळपण्याची गरज नसती. 40 वर्ष झाले आम्ही न्याय मागतोय, मिळाला न्याय? मिळाला न्याय? नाही मिळाला. काय झालं या देशाचं? आहे कसे म्हणावे देशात लोकशाही, आहे कसे म्हणावे देशात लोकशाही. खुर्चीवरी बसले खुन्याचे खुने शिपाई, निष्पाप मराठ्यांना घालतात लाठ्या काठ्या गोळ्या आणि सत्कार चोरट्यांचे करतात राजेशाही. आणि आहे कसे म्हणावे देशात लोकशाही. आणि मग तिघांनी पत्रकार परिषद घेतली, हे त्याचा माईक घेतं आणि ते त्याचा माईक घेतं. मग आमच्या माणसाने माईक उचलला, लक्ष द्या. मग आमच्या साहेबांनी माईक घेतला, ते म्हणतात ऐका काय म्हणतात आपले साहेब, काय म्हणतात ऐका, लक्ष द्या. आम्ही गुवाहाटीला जाऊन बंड केलाय, लक्ष द्या लक्ष. आम्ही गुवाहाटीला जाऊन बंड केलाय, आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे, आमचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. मी काल मनोज पाटलाशी बोललोय, मी देखील मराठा आहे. मी दसरा मेळाव्याला मराठे बोलवले, मराठे आले नाही आणि जालन्यामध्ये काहीच केलं नाही, तर 5 लाख मराठे जमले. हे कसं जमतं पाटील तुम्हाला? मग काही लाड सावंगीचे मराठे दसरा मेळाव्याला गेले, ते हसा लागले. साहेबाला वाटलं काहून हसा लागली, तुम्ही खोटं बोलता म्हणे. लगे आमचे साहेब शिवाजी महाराजाकडे, मी शिवाजी महाराजाची शपथ घेतोय आणि मी प्रयत्न करतोय, मी शिवाजी महाराजाची शपथ घेऊन सांगतोय मराठ्याला मी आरक्षण देणार आहे.
शाहीर 2 मिनिट.
जर मुख्यमंत्री साहेब मराठ्याला आरक्षण नाही दिलं 24 तारखेला तर तुमच्यावर वेळ कोणती आहे? वाट माझी बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाट. यांनी माईक यांच्याकडे दिला आणि हे लगेच भडकले. पत्रकारांनी प्रश्न विचारला, सराटीमध्ये लाठी हमला कोणी केला? मग अजितदादांनी म्हणायला पाहिजे होतं म्या नाही केला. मग अजितदादा काय म्हणाले, आम्ही तिघांनी नाही केला, जर आम्ही तिघांनी लाठी हमला केला तर मी राजकारण सोडीन. मी म्हणालो काय राव अजितदादा पवार साहेब खोटं बोलता, या राजकारणापायी तुम्ही तुमच्या सख्या चुलत्याला सोडलं, राजकारण कधी सोडणार आहे?
हॅलो.
हे गेले, हे गेले आणि नेते आले देशाचे, नेते देशाचे आणि सम्राट बारामतीचे. कळलं का नाही अजून? मग टाळी गिळी आहे का नाही?
अरे बाबा हो, फक्त शरदचंद्रजी पवार साहेबाच्या विरोधात फक्त एवढाच मराठा बोलत होता. सोपी गोष्ट नाही रे दादा हो, सोपी गोष्ट नाही. हे गेले सराटी आंतरवालीत आले. मला वाटलं शेवटच्या खेपीवर मराठ्याचं बोलतील, शेवटच्या टप्प्यामध्ये मराठ्याचा कार्यक्रम करतील, पण कसं जमन यांना. हे सराटीमध्ये आले, सराटीच्या मराठ्याच्या पोरांनी लय सुंदर घोषणा दिल्या. मी तर घेत नाही, तुम्ही समजून घ्या काय काय दिल्या. हे आले, हे मुंबईला गेले. मुंबईला गेल्याच्या नंतर यांनी पत्रकार परिषद घेतली. बघा कशी घेतली पत्रकार परिषद, बघा आपल्या साहेबाची. मला लय फोन येते, अय शाहीर घोगरे गाडी फोडीन, तुला फोडीन, जिथं भेटन तुला काळक तोंड करीन. मी म्हणलं मी मराठ्यासाठी मरायला तयार रे, तू किस झाड का पत्ता है. आणि मग यांनी मुंबईला पत्रकार परिषद घेतली. शेवटचा मुद्दा सांगतो आणि कार्यक्रम संपवतो. बघा पत्रकार परिषद कशी त्यांच्या आली.
जर मराठ्यांना ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण दिलं तर ओबीसी समाजावर अन्याय होईल. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केल्यापासून मराठ्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र, पण काय करावं काही सुचत नाही. मराठ्याला आरक्षण देता येता येत नाही.
शरदचंद्रजी पवार साहेब, महाराष्ट्रामध्ये 20 मुख्यमंत्री झाले, 12 मुख्यमंत्री मराठ्याचे झाले. एकाही हरामखोर मंत्र्यांनी जातीसाठी काम केलं नाही. म्हणून मराठ्यांनो, नेत्याच्या भविष्य काळाची चिंता करण्यापेक्षा चला आपल्या शेतकरी बापाचं आरक्षणाचं स्वप्न पूर्ण करू. शाहीरानं साज चढविला, शाहीरानं साज चढविला, साज चढविला, साज चढविला, साज चढविला. जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला मुक्कामी चिंचोली गावाला.